नाही असं नाही, परंतु काही बेसिक मुद्द्यावर आज आपल्याला ठराव पास करायचा आणि पत्रकार परिषद ठेवली आपण, प्रेसमधून आपण त्याला पब्लिश करू. मला असं वाटतं आपण नांदेड जिल्ह्यापुरतं, आपल्याकडे एकूण जिल्हा परिषद सर्कल पासष्ट, त्यातले सतरा सर्कल ओबीसीला, महिला असतील पुरुष असतील. आपण टार्गेट सतरा सर्कलवर लक्ष केंद्रित करा पहिल्यांदा. म्हणजे आपल्या घरामध्ये घुसखोर येणार नाही याचं नियोजन, याचं प्लॅनिंग किंवा त्याचा आराखडा आपण चर्चेतून करावा, यासाठी आजची बैठक होती. जी जिल्हा परिषदेची सतरा सर्कल आहेत, त्या त्या तालुक्यातले पंचायत समितीचे गण आहेत, नगरपालिकांमधले वार्ड आहेत किंवा महानगरपालिकेतले, नांदेड महानगरपालिका आपल्याकडे आहे तिथली वार्ड आहेत, ज्या जागा ओबीसीला सुटल्या त्या ठिकाणाहून ओरिजिनल ओबीसीच निवडून आला पाहिजे. आणि आपण पहिला ठराव आज असा मांडू, कोण्याही पक्षाने बोगस कुणबी ओबीसीला उमेदवारी देऊ नये. सगळ्यांचं सहमत आहे? पहिला ठराव पण मांडू, हातवर करून आपण त्याला संमती देऊ. नांदेड जिल्ह्यामध्ये कुठल्याही ओबीसीच्या जागेवर बोगस कुणबीला पक्षाने उमेदवारी देऊ नये. ठराव लिहून घ्या कोणी ते प्रेसला सांगायचे आपल्याला ठराव. पहिला ठराव झाला. दुसरा ठराव, मी भाषण करणार नाही, पहिल्यांदाच सांगितलं, कारण भाषणाला माझ्याकडे खूप मुद्दे, एवढं बोलत बसलो तर तुम्ही थांबणार नाही, पत्रकारही थांबणार नाही. आपल्याला आज बेसिक मुद्दे प्रेसमधून पब्लिश करायचे. जसं पहिला ठराव झाला, आपण ठराव घेतला म्हणून राजकीय पक्ष आपला ऐकणार आहेत का? नाही, पण आपल्याला अधिकार आहे ठराव मांडायचा. आता पुढचा ठराव आपला असा आहे, जर असं असताना सुद्धा कोणत्याही राजकीय पक्षाने ओबीसीच्या आरक्षित जागेवर बोगस कुणबीला उमेदवारी दिली तर original O B C S C S T त्यांना मताची फुल्ली सुद्धा देऊ नये. दुसरा ठराव मांडतोय मी की ज्या पक्षाने ओबीसीच्या जागेवर बोगस कुणबी प्रमाणपत्र धारकांना पक्षाची उमेदवारी दिली तर त्या त्या प्रभागातल्या सर्कल मधल्या गणातल्या ओरिजिनल ओबीसी एस सी आणि एस टी या मतदारांनी बोगस कुणबीला मताची फुली सुद्धा देऊ नये. मान्य असेल तर हात वर करा, टाळ्या वाजवा. दुसरा ठराव.
दुसरा ठराव झाला बा. आता तिसरा ठराव, जिथं ओपनला जागा सुटलेल्या आहेत आणि ओबीसी बहुल मतदारसंघ असे जिल्ह्यात जिथं जिथं सर्कल असतील, जिथं जिथं पंचायत समिती गण असतील, धाडस करा. इथं आता बोललेले बाळू नावाचे कार्यकर्ते बोलले, त्याचं कौतुकच केलं पाहिजे ना, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. अरे लढायला शिका, पडलं तर हरकत नाही, लढायला पुढे येतं हे का कमी आहे का? आणि म्हणून आपला तिसरा ठराव जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यापुरता आपण हे करू, जिल्ह्यामध्ये जिथं सर्कल ओबीसीच्या शिवाय ओपनला सुटलेला आहे परंतु ओबीसी बहुल मतदारसंघ आहे, तर अशा ठिकाणी ओपनच्या जागेवर सुद्धा ओरिजिनल ओबीसीचा उमेदवार उभा करा आणि त्यालाच मतदान करा. बघा ठराव पुन्हा समजून घ्या. ओपनच्या जागेवर
सर
ओबीसी ओरिजिनल ओबीसीचा उमेदवार उभा करा.
सर थोडं त्याच्यात असं करा, खुल्या जागेवर, खुल्या पर्वत, हा खुल्या, ते ओपन म्हण ओपन म्हणलं की आमचं साहेब ओपन वाटायला.
खुल्यात म्हणाल, खुल्यात पण चला, खुल्या प्रवर्गाच्या जागेवर
हा, सगळ्यांसाठी खुलं,
ओबीसी म्हणून.
सगळ्यांसाठी.
ओबीसी बहुल सर्कल किंवा मतदारसंघ जिथं असेल तिथं ओरिजिनल ओबीसीचा उमेदवार उभा करा आणि original O B C S C S T नी त्या ओबीसी उमेदवारालाच मतदान करा.
आम्हाला द्या की.
हा आपला चौथा ठराव आहे. चार झाले. पाचवा ठराव. आता पाचवा ठराव महत्वाचा आहे. ओबीसीची जागा आहे, ओबीसीच्या जागेवर ओबीसीचा एक प्रभावी उमेदवार निवडून येतोय हे लक्षात आलं की प्रस्थापित मंडळी पैसे देऊन दुसरे चार उभा करतात. अशा वेळेला जो ओबीसीचा सक्षम आणि ओबीसीचा हित बघणारा उमेदवार आहे अशाच उमेदवाराला ओबीसी एस सी एस टी मतदान करा. हा माझा पाचवा ठराव आहे. मंजूर असेल तर हात वर करा. शंभर टक्के मंजूर आहे. पाच ठराव आज आपण मंजूर केले. आता त्याची सुरुवात माझ्यापासून झाली पाहिजे, झाली पाहिजे ना. लोहा मतदारसंघामध्ये.